काय व्हायलंय?
Doctor madam.
हा.
मया कमरत असा की नाही, असा छनकून करायला बघा, जशी तारामध्ये लाईट कशी छनन करते, तसं माझ्या कमरत असं छनन करायला बघ.
हा. हा हा. मग काय वजा फिजा उचलल्या का?
मातीचं वज आहे उचलायला?
हा.
खातो फक्त.
हा.
मग माय अशी मला आणून देते हातात ताट.
हा.
आणि असं खाल्या खाल्या पाटकून असं झोपी जातो बघ त्या पलंगावर.
मग दुखाय नाही पाहिजे.
आता काय व्हायला की माझ्या कमरला की नाही, आरामापेक्षा लय आराम होऊन गेलाय.
हा. हा हा.
तिचा थाट लय झालाय कमरचा.
हा.
म्हणूनच काय ऐकले दुखायला वाटायले मला तर.
मग ते काय आहे ते चेकअप करू ता.
हा.
आता आमच्यासारख्याचं तरी म्हाताऱ्या माणसाचं दुखाय पाहिजे.
हा.
तुमच्यासारख्याचं नाही दुखाय पाहिजे.
हे बघा मॅडम Doctor, तुम्ही पास पक्का वट तपासणी करा.
हा. हा हा हा.
दुमार दुखूच नाही.
बरं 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 बरं.
हा, करा बरं तपासणी.
बरं, मला इलाज येते.
येते काय? हा, या मग तपासणी करा.
येते येते. तपासतो मग.
हा, तपासा तपासा.
हा. मी काय छोटी मोठी Doctor नाही.
हा.
त्या कोरोनामध्ये डॉक्टरच्या हाताखाली शिकलेली हाव.
हा.
हा, कोरोना डिग्री आहे मै बी.
मॅडम, मी पहिल्यांदा अशी Doctor मॅडम बघायला.
हा. बरं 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 बरं.
डायरेक्ट जिथं दुखाले तिथं तपासाली.
बरं बरं बरं.
नाही ते Doctor की नाही, नुसते इथं दुखतंय दुसरीकडं आणि तपासतात इथं.
हा. हा. मग ते कसं कळेल?
आता जरा मला बरं झाल्याने वाटलं बघ जरा इथं तपासल्यानं.
खात्रीनं कमी होते आणि लवकर उपाय होते तुमचा.
हा. हा.
हो, मला खात्रीच आले तुमच्या कमरेची.
हा.
हे बघा, हे गोळी आहे.
ओरिजिनल?
हा.
अरे बाप्पा, आणि माय, ही तर गोळी मला रोज बायको देते या.
हा. हा.
मला वाटतं या बायकोनं रोज कमरत हाणून हाणूनच मी कंबर दुखाली काय या गोळीनं.
नाही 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 नाही, हे मी काय सांगाल तसं ऐका ना.
हा.
हा, कशी कंबर दुखते ते मग बघतो.
आता
हे गोळी तुमची बायको चुकीनं द्यायले.
हा.
याला गोड तेल लावायचं आधी.
हा.
आणि मग याच्याहून निचेत वानानं भरपूर फक मिरचू सारवायचं.
हा.
आणि मग यानं हळू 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 हानीत हानीत मग जोऱ्यात हाणायचं.
कमरत मग कमी होते काय?
हा. मग बघा तू उपाय करून. तुमचा एक रुपया घेईना, दुखू आल्यावर एकच रुपया घेईना.
हा. मला वाटायला माय, तू मग कंबर गावाला नेऊन ठेवतीस वाटायला.
हा. नाही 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 नाही, करून तर बघा.
आज हा बाका उपाय सांगायचे माय, नंबर एक दिसायला बघ माय तू उपाय.
नाही नाही नाही, खात्रीची उपाय आहे.
आणि दुबारा तर मग दवाखान्यात यायचं की नाही कमी जास्त झाल्यावर काही?
दुखलं तर या.
हा.
आणि इतक्यावर कमी झाल्यावर काला पैसे घालता.
बरं बरं बरं, तसंच करतो माय मग आता.
हा.
आता मग गोळी घेऊन घेऊन जाऊ घरला.
घेऊन जा घरला.
मग नक्कीच जातो माय हो.
हा, त्याला व्यवस्थित तेल लावा आणि फक्त मिरचू सारवायला लावा.
हा. बरं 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 बरं.
हे बक्कळ जणायला गोळी दिला म्या.
लई पेशंटला दिली काय?
लई पेशंटला दिला.
हा.
दुमार मया दवाखान्याला परतून आलेच नाहीत.
मग वरी केली असतील हे.
डाय काय राहिलं?
नाही नाही, मला तर काय वाटलंय, हे तुझी गोळी खाऊन की नाही त्या पेशंटचं दुखायचं तर कमी झालंच असेल, पण ते पेशंटच कचकून वरी गेले असतील म्हणून तुम्हाला त्या दवाखान्याकडे आलेलं आहे.
हा. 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 ते काय झालं की
बघ माय, आता मी नेतो माय गोळी मग.
घेऊन जा, घेऊन जा.